नमस्कार, मी दीपाली, balvishvmarathi BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. वाढत्या वयामध्ये लहान बाळ किंवा लहान मुलं हे किती खातात यापेक्षा ते काय खातात, कधी खातात आणि कशा पद्धतीने खातात हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. मी तुम्हाला नेहमी सांगते की बाळाचा नाश्ता असेल किंवा बाळाचा लंच आहे हा तुम्हाला बॅलन्स ठेवायचा आहे, हा पौष्टिक ठेवायचा आहे, ताजा ठेवायचा आहे, सकस ठेवायचा आहे, तो बाळासाठी खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे. कारण रात्रभर झोपून उठल्यानंतर सकाळी बाळाला कडकडून भूक लागलेली असते आणि अशा दरम्यान बाळाचं शरीर हे नव्याने नवीन अन्नपदार्थ घेण्यासाठी तयार झालेलं असतं. त्या अन्नपदार्थामध्ये असणारे जे काही पौष्टिक घटक आहेत, पोषण तत्व आहेत, ही ॲब्सॉर्ब शरीरामध्ये ॲब्सॉर्ब करून घेण्याची जी काही कॅपॅसिटी आहे, क्षमता आहे, ही कित्येक पटीने वाढलेली असते. आणि म्हणून सकाळी उठल्याबरोबर तुम्ही बाळाला काय देता हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही असे पदार्थ शेअर करणार आहे की जे पदार्थ तुम्हाला नाश्त्यामध्ये किंवा रिकाम्या पोटी बाळाला देणं हे आवश्यक आहे. हे पदार्थ जर रेग्युलरली तुम्ही बाळाला रिकाम्या पोटी देत असाल तर तुमचा बाळ नक्कीच हा वजनदार, सुदृढ, निरोगी आणि ताकदवान व्हायला मदत होईल. कोणते असे पदार्थ आहेत जाणून घेण्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओज अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. जनरली आपण काय करतो की झोपेतून उठल्यानंतर बाळाला दूध बिस्किट देणं किंवा जे काही बेकरीचे आयटम आहेत हे आपण बाळाला देत असतो. तर असं तुम्हाला बिलकुल करायचं नाही. हे जे काही बेकरीचे प्रोडक्ट्स आहेत यामुळे बाळामध्ये कॉन्स्टिपेशन वाढतं, बाळाला पोटाचे आजार होतात, बाळाचं डायजेशन इम्बॅलन्स होतो, गॅस होणं, पोटामध्ये दुखणं यासारख्या खूप साऱ्या गोष्टी होतात. बाळाची भूक मंदावते, बाळ हा चिडचिड करायला लागतो. बाळाला मिळणारं जे पोषण आहे हे पोषण पुरेशा प्रमाणामध्ये न मिळाल्यामुळे इतर आरोग्याच्या खूप साऱ्या समस्या उद्भवायला मदत होते. त्यामुळे तुम्हाला असे रेडीमेड जे पॅक्ड फूड आहेत हे बाळाच्या आहारामध्ये सकाळच्या वेळेमध्ये म्हणजे ॲटलीस्ट बारा पर्यंतचा जो काही काळ आहे या काळामध्ये तरी बाळाच्या आहारामध्ये बिलकुल द्यायचे नाहीत आणि रिकाम्या पोटी तर अजिबातच नाही. आता कोणते पदार्थ बाळाला द्यायला हवेत यामध्ये सगळ्यात पहिला आणि खूप न्यूट्रिशियस असा पदार्थ मी तुम्हाला सांगेन ते म्हणजे बदाम. रात्रभर भिजत घातलेले बदाम सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी जर तुम्ही बाळाला देत असाल तर याचे अगणित फायदे बाळाला होतात. बाळ हा फक्त शारीरिकदृष्ट्याच नव्हे तर बौद्धिकदृष्ट्या सुद्धा अतिशय निरोगी आणि बलवान व्हायला मदत होते. म्हणजेच बाळाचा बुद्ध्यांक हा अगदी झपाट्याने खूप छान पद्धतीने वाढायला मदत होते. या बदामामध्ये खूप सारे विटामिन्स आणि मिनरल्स आहेत. विटॅमिन ई आहे, खूप सारं प्रोटीन आहे, खूप सारं फायबर आहे आणि खूप सारे फॅटी ॲसिड्स आहेत की ज्यामुळे बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट ही छान पद्धतीने व्हायला मदत होते. म्हणजे बाळाला तुम्हाला सर्वांगीण दृष्ट्या जर सुदृढ ठेवायचं असेल, निरोगी ठेवायचं असेल तर सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा रिकाम्या पोटी तुम्हाला बाळाला बदाम देणं हे गरजेचं आहे. रात्रभर भिजत घातलेले बदाम दुसऱ्या दिवशी तुम्ही सालं काढून बाळाच्या खीरमध्ये किंवा बाळाचा जो काही आहार आहे, दूध आहे यामध्ये ॲड करून देत असाल तर ते बाळासाठी एक प्रकारचं वरदान ठरेल.
त्यानंतरचा जो पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे ओट्स. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ओट्स हे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या तब्येतीसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत. ओट्समध्ये भरपूर असं फायबर आहे, खूप सारं आयरन आहे, खूप सारे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत. वाढत्या वयामध्ये बाळाच्या हेल्दी वजन वाढीसाठी ओट्स हे खूप गरजेचे आहे. बाळाचं वजन जर तुम्हाला योग्य पद्धतीने वाढवायचं असेल, झपाट्याने वाढवायचं असेल तर बाळाच्या आहारामध्ये दिवसातून एकदा तरी कमीत कमी ओट्सचा समावेश हा झाला पाहिजे. आणि विशेषतः जर सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही ओट्स बाळाला देत असाल तर ते बाळासाठी खूप जास्त फायद्याचं ठरतं. ओट्समुळे बाळाला होणारं जे कॉन्स्टिपेशन आहे हे दूर व्हायला मदत होते, म्हणजेच बाळाचं पोट हे रेग्युलरली साफ होतं. जेव्हा बाळाचं पोट रेग्युलरली साफ होतं तर त्यावेळी बाळाला भूक सुद्धा छान लागते आणि पर्यायाने बाळाचं वजन असेल, बाळाची इम्युनिटी आहे किंवा बुद्ध्यांक आहे, या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या वाढायला मदत होते. म्हणजे बाळाचा सर्वांगीण वाढ आणि विकास हा योग्य पद्धतीने व्हायला मदत होते. आणि म्हणून बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला ओट्सचा समावेश हा जरूर करायचा आहे. ओट्सच्या तुम्ही खीर बनवून देऊ शकता, खिचडी बनवून देऊ शकता, पॅनकेक्स बनवून देऊ शकता, घावन बनवून देऊ शकता, डोसे बनवून देऊ शकता, स्मूदीज बनवून देऊ शकता, ओट्सचे लाडू करू शकता. या अगोदर खूप साऱ्या रेसिपीज आपण चॅनलवरती ओट्सच्या शेअर केलेल्या आहेत. त्या सगळ्या प्रकारे तुम्ही बाळाच्या आहारामध्ये ओट्सचा समावेश हा करू शकता. त्यानंतरचा जो पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे मध. मध हा बाळाच्या आहारामध्ये यायलाच हवा. बाळ जसा एक वर्षाचा होतो तर त्यानंतर रेग्युलर बेसिसवरती तुम्हाला मधाचा समावेश बाळाच्या आहारामध्ये करायचा आहे. मधामध्ये खूप साऱ्या अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात ज्यामुळे बाळाला किंवा लहान मुलांना होणारे हे जे काही छोटे मोठे आजार आहेत यापासून त्यांना प्रोटेक्शन मिळतं. मधामध्ये खूप साऱ्या अँटीऑक्सिडंटल प्रॉपर्टीज आहेत ज्यामुळे बाळाची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होते. मधामुळे जे काही बाळाला सर्दी, कफ, खोकला, घशामध्ये खवखव होणं किंवा छातीमध्ये कफ साठून राहणं, नाक बंद होणं यासारख्या जे काही गोष्टी आहेत या होत नाहीत. जर रेग्युलरली तुम्ही बाळाला मध देत असाल तर बाळाचं डायजेशन उत्तम राहायला मदत होते, बाळाला नव्याने भूक लागायला मदत होते, बाळाचं मेटाबॉलिझम आहे हे ऍक्टिव्ह व्हायला, इम्प्रूव्ह व्हायला, बूस्ट व्हायला मदत होते आणि पर्यायाने बाळाचं वजन सुद्धा छान राहतं. त्यानंतरचा पुढचा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ कोणता असेल तर ते आहे ॲपल. जनरली आपण असं सजेस्ट करतो की रिकाम्या पोटी बाळाला किंवा लहान मुलांना किंवा कोणीच कोणतंही फळ खाणं हे योग्य नाही, आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे. पण ॲपल किंवा सफरचंद हे एकमेव असं फळ आहे की जे तुम्ही जर रिकाम्या पोटी खात असाल तर त्याचे जे फायदे आहेत हे डबल होतात. ॲपलमध्ये किंवा सफरचंदामध्ये आपलं शरीर डिटॉक्स करण्यासाठी किंवा आपल्या शरीरामधले जेवढे काही अनावश्यक घटक आहेत, विषारी द्रव्य आहेत हे बाहेर टाकण्याच्या प्रॉपर्टीज असतात. आणि अशा वेळी रात्रभर झोपून उठल्यानंतर सकाळी रिकाम्या पोटी जर लहान मुलांना तुम्ही ॲपल देत असाल, सफरचंद देत असाल तर बाळाच्या शरीरामध्ये असणारे हे जे काही अनावश्यक घटक आहेत, विषारी द्रव्य आहेत, टॉक्झिन्स आहेत हे बाहेर टाकले जातात. आणि असे टॉक्झिन जर वेळोवेळी बाहेर पडत असतील तर त्याचा त्रास बाळाला होत नाही, बाळ हा कॉन्स्टिपेटेड होत नाही, बाळाचं डायजेशन हे इम्प्रूव्ह व्हायला मदत होते, बाळाला भूक छान लागते, बाळाचं जी काही इम्युनिटी आहे ही छान राहायला मदत होते किंवा बाळाची सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या अगदी रेग्युलर व्हायला किंवा छान पद्धतीने कार्य करायला मदत होते. सफरचंदामध्ये सुद्धा खूप सारे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, फायबर आहे, फायटोकेमिकल्स आहेत आणि हे सगळे जे काही पोषक घटक आहेत हे जर तुम्ही रिकाम्या पोटी घेत असाल किंवा सफरचंदाचं सेवन तुम्ही रिकाम्या पोटी करत असाल तर याचा पुरेपूर फायदा तुम्हाला होतो किंवा बाळाला होतो आणि बाळाचं आरोग्य आहे हे सुधारायला मदत होते. बाळ हा निरोगी, सुदृढ आणि ताकदवान राहायला मदत होते. या सगळ्या गोष्टी सुद्धा तुम्ही एकत्रित बाळाला देऊ शकता. सेपरेट सेपरेट तर तुम्ही देऊच शकता, पण एकत्रित सुद्धा बाळाला देऊ शकता. यासाठी या अगोदर चॅनलवरती आपण एक ओट्स ॲपल पॉरिजची रेसिपी शेअर केलेली आहे, ज्यामध्ये मी या सगळ्या गोष्टी ॲड केलेल्या आहेत आणि ही जी रेसिपी आहे ही अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये बनवून रेडी होते, त्यामुळे तुम्हाला खूप जास्त कष्ट करण्याची सुद्धा गरज नाही. शिवाय हे ॲपलमुळे आणि मधामुळे इतकी गोड बनते की लहान बाळ, लहान मुलं एका मिनिटामध्ये हे फिनिश सुद्धा करतात. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.